देशाला ए फुकण्या, ए झिपऱ्या जंग्या, ऐक, या देशाला संविधान लागू आहे, कळलं ना? कुणीच नवरा सुद्धा बायकोला बंधनात ठेवू शकत नाही, लक्षात घे. हो तुम्ही जंगेल तोंडाच्या हो, दलिंदर छाप ते दलिंदर छापाचे तुम्ही, तुमच्या तोंडात चांगले दिसणारच नाही. ती सुष्मी नाही का, थपा थप थपा थप मेकअप असतो, पण ते दिसतातच बद्देचे बद्दे, खड्डेचे खड्डे. असं वाटतं सिमेंट नेऊन असं लिपाव का नाही तिच्या तोंडावर, हा सवान करून टाका. हा ह्याचं पण शेवाळीला तोडते ते पाहिलं ना, फेदर येईल की उलटी यायला येते पा. याचं थोबाड बघितलं की ते झिपरण मापरण बया लफंगा मेला फालतू. पुन्हा एकदा सांगते, ए झिपऱ्या शेवाळील तोंडाच्या ऐक, ख्रिश्चन बनवता येतो, मुसलमान बनवता येतो, परंतु हिंदूला पैदा व्हावं लागतं रे, जन्म घ्यावा लागतो, कळलं का? हिंदूला जन्माला यावं लागतं. बाप तिकडं शोध, तुझ्या आईला विचार जाऊन म्हणावं तू कुठं उद्योग केला होता ग बाई. तुम्ही लोक ज्यांना बाप नाही, फेक लोक माझ्या अकाउंटला काय, तर मी तुमच्या आईने केलेले उद्योग कसे मी निस्तरू सांगा तुम्ही. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच आपले एक लाख पूर्ण होणार आहेत तुमच्या सर्वांच्या सपोर्टने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने लवकरच एक लाख पूर्ण होत आहेत. परंतु मला या गोष्टीचं नवल वाटतंय की सबस्क्राईब मला ठीक आहे, आता काहीतरी नव्वद हजार होतील बहुतेक, परंतु मिलियनमध्ये माझे व्ह्यूज असतात. काय राव बघताय तुम्ही लोक, सबस्क्राईब पण करत जा ना, असं नाही ना पाहिजे. सबस्क्राईबचा पण आकडा वाढला वाढायला हवा ना. त्यावेळेला कसं आहे माहिती का, शक्ती संपत्ती आणि सद्बुद्धी ह्या तिन्ही आमच्याकडे आहे. आणि ज्या वेळेला शक्ती, संपत्ती आणि सद्बुद्धी तिच्याकडे असतात आणि ज्या वेळेला अधिकारही तिला मिळतात ना, त्या अधिकाराचा ती कसा उपयोग करती हे बघितलं असेल तुम्ही, चांगला उपयोग करते, एवढं लक्षात ठेवा. हा, म्हणूनच म्हटलं जातं ना की ज्या घराचे व्यवहार महिलेच्या हाती असतात ना, त्या घराचे वासे कधीच फिरत नाही, लक्षात घ्या. आणि ज्या घरामध्ये महिलांचा सन्मान होतो ना, इज्जत होती, त्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदत असते, हेही तेवढंच खरं आहे, लक्षात घ्या. या महाराष्ट्रातल्या भगिनींना मुख्यमंत्र्यांनी दीड हजार रुपये देऊन समाधान समाधानी केलं, अगदी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं. आज त्याच महिला भगिनींनी मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं. मानलं पाहिजे, अगदीच मानायलाच हवं. आमच्या महिला भगिनी ज्या आहेत ना फार इमानदार असतात. एकदा ठरवलं ना, एकदा ठरवलं ना बास, विषय खलास, असं असतं. असं चला, म्हणून ताई महिला मुख्यमंत्री पाहिजे, महिला मुख्यमंत्री होऊ द्या एकदा. होतील होतील होतील, नक्की होतील. अरे होतील होतील, कदाचित मी पण होईल तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असले तर. पण मी परवडणारी नाहीये मुख्यमंत्री. मी जर मुख्यमंत्री झाले तर परवडणार नाही. मी नायक सारखी अवस्था करून ठेवून सगळ्यांची, त्यामुळे मला तिथपर्यंत कोणी जाऊच देणार नाही. हेही तेवढंच खरंय. संगीता वानखेडे तिने सपोर्ट करावा आम्हाला, तिने अगदी अगदी नाही का बाजू घ्यावी तिने, परंतु संगीता वानखेडे तिथपर्यंत कधीच नाही पोचली पाहिजे, त्याची सगळेजण काळजी घेतील. हा, हे खरंय, हे कडवट सत्य आहे. काय बोलतात ना, जिजाऊ जन्माला यावी, सावित्री जन्माला यावी, परंतु ती शेजारच्या घरात मध्ये, आमच्या घरात नको, असं काहीच आहे आपल्या समाजाचं. हरकत नाही, चला आपला विषय भरकटायला नको. चारशे वीस आकडा आलाय का? चारशे वीस बद्दल मला बोलायचं आहे आणि आकडा पण चारशे वीसच आला होता बघा, असं होतंय. पटकन पटकन वर जा, आकडा पार करा. आर्ट क्राफ्ट बाळासाहेब थोरात पडला. मी काळ्या जिभेची दाखवू का? दिसलं का? अगदी शेंड्यावर काळा आहे माझ्या चट्टा. आणि माझी आई नेहमी म्हणते तिच्या नादी लागू नका रे, ती काळ्या जिभेची आहे, ती जी बोलती ना ते खरं होतं. खरंच मी जे बोलते <laughs> मी मस्करीत घेते याला. माझी आई अशी म्हणत असते, तुम्हाला सांगते, नाही तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही काय आता हे बोलायला लागलात, असं काही नाही रे बाबांनो, एक मस्करी मनोरंजनाचा भाग, पण आई म्हणत असते बरं का असं. आणि खरंच माझी जीभ काळी आहे, परंतु मी या गोष्टीला म्हणत नाही की मी जे बोलते ते खरं होतं, पण ते खरं होतं, हे मात्र खरं आहे, हे खरं आहे. तर चला, काय झालं माहितीये का, कालपासनं बघत होते वाट, कुठं याची बाईट दिसते का, हा जळकुट्या माणूस कुठं काही बोलतोय का, फार वाट बघत होते बरं का, फार वाट बघत होते त्याची. आणि आज बाबा बिळातनं निघलाय. काल तर काय बिळातच बसलेला होता अगदीच. आणि ते दत्तक घेतलेले सरोदे आणि गोदाम ते पण काही फिरकलेच नाहीत. त्यांची ती social media team, social media बरं का, त्याला सोशल मीडिया नाही म्हणता येणार आहे, जरांगेची आहे ना सोशल मीडिया टीम, महिलांचं शोषण करणारी नाही का, घाण घाण बोलणारी, गलिच्छ बोलणारी टीम त्याची, ती टीम पण काय दिसली नाही नाही का. ते भिसे फिसे स्पॉट बीट ते गुल्लुगुल्या वगैरे असं ती आहे ना, ती एटीएम गुरु, कोणाचंच काय नाही. पण अरे झालं काय, आज आलाय बरं का. आणि काय म्हणते, आणि कसलं म्हणते, हा ते द्यावंच लागतं. शुभेच्छा दिल्याच होत्या, दिल्या शुभेच्छा. मराठ्यांशिवाय पर्याय का? कुणाची मराठी आली? पहिले किती होते, आता संख्या वाढली, त्याला काय मराठीच ना. मराठ्यांशिवाय पर्यायच नाही, मराठ्यांशिवाय पान हलत नाही. अरे जरांग्या, तुला नेमके तोंड किती आहेत आणि ते तोंड तुझ्या कुठं कुठं आहेत? कारण वर तर एकच दिसतं, तू कुठून कुठून बोलतो रे? किती तोंडाचा माणूस आहे रे तू. तो रावण आहे ना, रावण तो पण लाजत असेल तुझ्या पुढं. खरंच तो रावण आहे ना, त्याला पण लाज वाटत असेल तुझ्या पुढं. इतका तू रंग म्हणजे सरड्याने तर कधीच आत्महत्या केलेली तुझ्या पुढं. सरड्याने आत्महत्या केली की माझं रेकॉर्ड ब्रेक केलं या जरांगेने. सरड्यांचे जे अध्यक्ष असतात ना, त्यांनी मला फोन करून सांगितलं, ताई आमचा जो मेन मुखिया आहे सरड्या रंग बदलू, त्याने आत्महत्या केलेली आहे, कारण आमच्यापेक्षा जास्त पुढचा जरांगे निघलाय, त्याच्यामुळे आम्ही आत्महत्या करून टाकतो. आणि त्यांनी आत्महत्या केलेली आहे सरड्याने, बरं का, सामूहिक आत्महत्या करून टाकली त्यांनी सरड्यांनी याच्या पुढं. इतका बेकार ना हा माणूस, तुम्हाला सांगते. त्या कोंबड्यासारखा फक्त नाही का ते कुडकुड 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 बास. अरे बंद कर तुझी बकवास बर का. हा द्यावंच लागण म्हणतो, पर्यायच नाही. माझा मार्ग आता चालू म्हणतो. हा राजकारणापासून म्हणतो, राजकारणापासून आम्ही आता बाजूला झालो. काय म्हणतो आता, म्हणजे याच्या अगोदर राजकारणात होताच ना. आता हा काय म्हणतोय, मी कुठं कोणाला म्हणलो, मी मराठ्यांना बंधनात ठेवलंच नव्हतं. तू कोण आहे बंधनात ठेवणारा या देशाला? ए फुकण्या, ए झिपऱ्या जंग्या, ऐक, या देशाला संविधान लागू आहे, कळलं ना? कुणीच नवरा सुद्धा बायकोला बंधनात ठेवू शकत नाही, लक्षात घे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. तू समाजाला बंधनातनं मोकळा करणारा कोण? तू समाजाला बंधनं लावले होते का? हा बोलतोय मी बंधनातनं मोकळा केला होता समाज. अरे कोण रे तू? ए झिपऱ्या कोण? अरे ते इथपर्यंत ते केस झिपरे असे नाही का, ते गावात टुक्कार पोर असतात ना, टुक्कार लफंगे, तसं हे हा शेवाळेल तोंडाचं, तोंडाला याच्या शेवाळ लागलेला अख्ख्या. हा अरे ती सुषमा अंधारेन तू, तुम्ही किती मेकअप केला आणि तुम्ही किती भारीतली साबणं वापरली आणि तुम्ही किती भारीतल्या क्रीमा वापरल्यात ना साल्या हो, तुम्ही जंगेल तोंडाच्या हो.
दलिंदर छाप ते दलिंदर छापाचे तुम्ही, तुमच्या तोंडात चांगले दिसणारच नाही. ती सुष्मी नाही का, थपा थप थपा थप मेकअप असतो, पण ते दिसतातच बद्देचे बद्दे, खड्डेचे खड्डे. असं वाटतं सिमेंट नेऊन असं लिपाव का नाही तिच्या तोंडावर, हा सवान करून टाका. हा ह्याचं पण शेवाळीला तोडते ते पाहिलं ना, फेदर येईल की उलटी यायला येते पार. याचं थोबाड बघितलं की ते झिपरण मापरण बया लफंगा मेला फालतू. हे आणि कोणाला काय रे मुघली मराठ्यांनो, निदान तिथं तरी असं बसवावं ना की त्याच्याकडे पाहिल्यावर आहे ना समाजाला तरी नाही का जरा आनंद निर्माण झाला पाहिजे की नाही छान आमच्या समाजासाठी लढ. हे शेवाळेल तोंडाचं पाहिलं तरी उलट्या येतात, त्याचं बोलणं तसंच घाणेरडं, हागणं मुतणं, दुसरं बोलणंच नाही त्याचं. पार पार गेलेली केस, पार गेलेली, बाद झालेली केस, बाद कामातनं गेलेली केस. हा आणि म्हणे आता काय, आता म्हणे सामूहिक सामूहिक सुन्नत करून घे ना जाऊन. चाललाय सामूहिक आंदोलन करायला, सामूहिक सुन्नत करतो का? होय रे, तेवढंच कर आता. हा मला सांगा, मेमुनीने काय काय मागण्या केल्या होत्या, काय काय केल्या होत्या? जितक्या दोन हजार नऊ पासनं ते आतापर्यंत जेवढ्या मुलांवर दंगलीच्या केसेस झालेल्या असतील, आमच्या आतंकवादी हमल्यांच्या केसेस झालेल्या असतील, दंगलीच्या केसेस झालेल्या असतील, दगडफेकीच्या केसेस झाल्या असतील, त्या सर्व मुलांवरच्या, मुस्लिम मुलांवरच्या बरं का, मुस्लिम मुलांवरच्या सर्व मुलांवरच्या केसेस मागे घ्यायच्या. बघा, हा याने केली का हो त्यांच्याकडे मागणी? याने निदान त्या नाना पटोलेकडेच करायची होती ना की आम्ही पण तुम्हाला निवडून देऊ, आम्ही पण तुम्हाला समर्थन करू, आमच्या पण या मागण्या मान्य करा, आमचं आम्हाला पण आरक्षण देण्यात आलं पाहिजे. त्या मेमोनीने दिलं होतं ना मागण्यांचं, सतरा मागण्यांचं पत्र दिलं होतं त्याने, मग याने पण द्यायचं होतं ना, याने का बरं मागण्या नाही केल्या? याने आतून का बरं सपोर्ट केला त्यांना? म्हणजे काय, तुम्ही मला पोते भरून पैसे द्या, तुम्ही मला खोके भरून द्या, समाजाचं काय घेऊन बसले हो, बस समाज काय येडा आहे, मुघली मराठा येडा, मी म्हणून त्यालाच मतदान करतात. हा आणि मुघली मराठ्यांनी केलं बरं का, परंतु चोवीस कॅरेट नाही म्हणणार मी, हिरे, हिरा जो असतो ना, हिरा सोन्यापेक्षा महागडा असतो. आणि ज्या मराठ्यांनी महायुतीला मतदान केलं ना ते हिरे आहेत, हिरे, असली हिरे बरं का. हा ते सोनं बिनं असं काही नाही. आणि पुन्हा एकदा सांगते, ए झिपऱ्या शेवाळेल तोंडाच्या ऐक, ख्रिश्चन बनवता येतो, मुसलमान बनवता येतो, परंतु हिंदूला पैदा व्हावं लागतं रे, जन्म घ्यावा लागतो. कळलं का? हिंदूला जन्माला यावं लागतं. हा, त्यामुळं ना हिंदू जन्माला येण्यासाठी पण फार पुण्याचं काम करावं. हे असले नाही रे, चल चल, असले बिळातले ना तुझ्यासारखे लय आले आत्तापर्यंत, लय गेलेत हिंदुत्वाला मातीत घालणारे. कळलं ना? हिंदुत्व मातीत गेलं नाही, परंतु जे हिंदुत्वाला मातीत घालण्यासाठी आले होते ना ते मात्र मातीत गेलेले. तू केस खेत किस खेत की मुली आहे डन डन. ए फडणवीस, अरे एका संविधानिक पदावर असलेल्या माणसाचा किती रे तू अवहेलना केली त्या माणसाची, किती तू माज तुला आला होता. आणि माझ्या सर्व हिंदुत्ववादी माझ्या भावांचे, बहिणींचे, माझ्या मायमाउल्यांचे फार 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 आभार. खूप ऋणी आहे मी तुमची की तुम्ही हिंदुत्व जपणाऱ्या पक्षाला निवडून दिलं रे बाबांनो. अन्यथा लई आपल्याला घरातून उड निघणं मुश्किल झालं असतं. याच्या भाषेत मध्ये बघा ना किती बदल आहे आज. हा, ते जो होता ना बघडच घेईन, ए नालायक माणूस आहे, बेकार माणूस आहे, कसल्या शिव्या फडणवीस साहेबांना कसल्या शिव्या देत होतं. उठलं की पार विचारायलाच नको. आज म्हणतात ते फडणवीस साहेबांना शुभेच्छाचे, परत याचेच कार्यकर्ते काही अशाही पोस्ट टाकतात की जरांगे साहेबांनी माघार घेतली म्हणून यांचे सीट निवडून आलेत. अरे वा, शपथ म्हणजे काय कार्यकर्ते पण निर्माण केले तो याचे. देवा देवा देवा, शपथ काय बोलावं सांगा दादा. याला जोपर्यंत येरवड्यात मी सोडत नाही ना नेऊन, तोपर्यंत संगीता वानखेडे शांत बसणार नाही रे. हा, माझ्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्यात की नाही? मी जे जे बोलले होते ते सगळं बाकीत माझं अगदी सत्यात उतरलेलं आहे. काय राहिलं माहिती का? एक याला लोक रस्त्याने चालला तरी मारतीन आणि हा लवकरच जेलमध्ये जाणार. हे दोनच राहिले फक्त, बाकी सगळं पूर्ण. मी बोललेली एकही शब्द खोटा नाही आणि साक्षीदार तुम्ही लोक आहात. एकही शब्द माझा खोटा ठरला नाही आणि साक्षीदार तुम्ही लोक आहात त्याला. हा, आपण असं चोरून लपून नसतोय, दनादन है, हा दनादन बेकार असतं आपलं काम. अशीच आहे संगीता वानखेडे, अशीच आहे. म्हणूनच ती ना हा लवकर खपत नाही कोणाला, बेकार आहे तिले. तिचं नाव ऐकलं ना तरी डोक्यात मुंग्या येतात लोकांच्या. हा, नाही त्याला शेवाळ्या तोंडाचं म्हणायचं. आता ते चपटी किंग बी जसं नवीन नवीन नाव द्यायचं, शेवाळ्या तोंडाचं. ते तोंड बघितलं का शेवाळलेलं, कसं शेवाळलेलं असतं. शी, लक्षात ठेवा, आपल्या हिंदूंनी जी एकजूट दाखवली ना, आता माझी विनंती आहे सर्वांना, मी लवकरच आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. जरांगेवर एस I T स्थापन व्हावी आणि जर स्थापन झालेली असेल त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी. याच्या सभेला पैसा कुठून आला, याच्या सभेचा खर्च कुणी केला, हा पन्नास पन्नास हजाराचे बूट घालत होते याला कुणी दिलेत, सगळ्या हा जेसीबीने फुलं उधळत होता, कुणी लावल्यात तिथं जेसीबी, त्या फुलांचा खर्च कुणी केला, त्या जेसीबींचा खर्च कुणी केला. अगदी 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 सगळ्या गोष्टी समाजापुढे याव्यात अगदी प्रामाणिकपणे, अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी मला तुम्हा सर्वांचा पाठिंबा हवाय, मला तुमच्या सर्वांचा. अगदी तुम्ही बघितलं असेल मला किती गलिच्छ भाषेत हिनवलं गेलं, माझ्या लेकींना किती गलिच्छ भाषेत बोललं गेलं. मी सातत्य सोडलं नाही, एवढं लक्षात ठेवा. मी सातत्य सोडलं नाही आणि फडणवीस साहेबांनी संयम सोडला नाही. फडणवीस साहेबांनी, हे बाबा बोल तुला काय बोलायचं, त्यांचा सुद्धा संविधानावर विश्वास होता, त्यांचा या महाराष्ट्रातल्या जनतेवर विश्वास होता. त्यांना माहित होतं जनता मला निवडून देणार आहे आणि जनतेने दिलंय त्यांना अगदी एक हाती सत्ता. एबीसीडी तुझ्या आईला दे रे बाळा, तुझ्या आईला त्याची फार गरज असणार आहे. हम्म तुझ्या आईला दे. एका हाती सत्ता दिलीये जनतेने, एका हाती. अरे गेल्या वेळेस किती होते? एकशे पाच. यावेळेस किती आहेत? <laughs> लय बेकार, लय बेकार. त्यामुळं जनता जनार्दन आहे, त्याही पेक्षा महिला भगिनींना जे काही तुम्ही आनंद त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही निर्माण केलाय ना, थोडीफार त्यांच्या संसारासाठी हातभार लावून, त्याचे उपकार माझ्या महिला भगिनींनी फेडलेले आहेत, तेवढं लक्षात ठेवा. त्या विसरल्या नाहीत. नवऱ्याने जरी तिकडे दिला असेल ना मत, तरी माझं मात्र माझ्या भावालाच असणार आहे, कारण माझ्या भावाने अगदी न चुकता बोलल्याप्रमाणे दीड हजार रुपये माझ्या खात्यावर येत आहेत. आणि हे महिला भगिनींना माहिती होतं की आज सख्खा भाऊ सुद्धा करत नाही, खरंच करत नाही. याच्या अगोदर एका भगिनीचा मी आज व्हिडिओ बघितला, ती म्हणत होती याच्या अगोदर यांचं सरकार नव्हतं का, यांनी दिलं नाही आणि आता या सरकारने दिलं तर यांच्या का पोटात दुखायला लागलं, यांना काय माहिती आहे दीड दीड हजारात काय होतं आणि काय नाही ते. काय होतं माहिती का, बऱ्याच ठिकाणी अरे सत्ता यांची असताना सुद्धा, शिंदे फडणवीसची सत्ता असताना सुद्धा सर्वसामान्य महिला घाबरत होत्या बोलायला की बाबा विरोधी पक्षाची लोक आम्हाला त्रास देतील, त्यांचे कार्यकर्ते आम्हाला त्रास देतील, आणि बोलत नव्हत्या हो.
अरे दोनशे चार मराठे निवडून आले अगदी बरोबर, परंतु ते छत्रपती शिवरायांचे मराठे निवडून आले रे. तुमचे मुघली नाही त्याच्यामध्ये, तुमचे मुघली तिकडे आहे, पलीकडे आहे, ए पलीकडे पलीकडे पलीकडे, उदर जा उदर. म्हणजे ते जे यांची आलेली ना संख्या त्याच्यात मध्ये तुमचे नका घुसडून देऊ, तुमच्या तिकडं पलीकडं मुघली सुन्नतवीर, कळलं ना? राजेश टोपे कसा पडलाय, कसा पडलाय, बाई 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 कशी टाळी देत होता ग. Plan success. आणि मग आहे ना छत्रपतींच्या मावळ्यांनी पण त्याचा प्लॅन सक्सेस करून टाकला. कसा हा रसद पुरवतो का तुझ्या कारखान्यातनं दंगल घडवण्यासाठी? तुझं पण निघणार आहे रे सगळं बाहेर, कळलं ना? तुझं पण निघलं निघणार आहे सगळं बाहेर. याला लय हाणला पाहिजे. तो म्हणतो ना मग फडणवीसने माझ्या कटकारस्थान केलेलं आहे, मला येरवड्यात नेऊन टाकणार आहे आणि मग मला मारून टाकणार आहे, मला मारायची सुपारी दिलेली आहे म्हणताय ना. तुला काय मारायचं रे झुंगळे, तुला काय मारायचं झुंगळे? अशांना मारत नसतो, अशांना संविधानिकरित्या सजा देत असतो. हो आज जरांगे फडणवीस साहेब म्हटला बघा ना. हा माझ्या माझे सबस्क्राईब जे आहेत ना ते माझ्यासारखेच आहेत, त्यांचं फार बारीक लक्ष असतं. बघा ना आज फडणवीस साहेब, नाहीतर बाप रे बाप, त्याच्यासारखा बेकार माणूस नाही हो, त्याच्यासारखा नासका माणूस नाही हो, त्याच्यासारखी बेकार अवलाद नाही हो. काय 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 घाण शब्द त्याचे, बाप रे बाप. डॅन डॅन शेवाळील तोंडाच्या, तुझा कसा डॅन डॅन केला मग आता कसा बसून राहिला होता कालपासून बिळात जाऊन, हरकत नाही याला किती पण काही करू द्या. चला सत्ता तर आपली हिंदुत्वांची आली आहे आणि विजय हिंदूंचा झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा. किती याला आता ढुंगणाला तोंड लावून बोलतो का काय काय माहिती आहे बोच्याला, याच्या बोच्याला पण तोंड आहे का काय, का बोच्यातनं बोलतोय खोटा एवढ्याचं तोंडानं माणूस इतकं घाण नाही हो करणार आहे. ते तोंडाने याच तोंडाने चार चार वेळेला चार चार वेळेला चार चार वेळेला माणूस खोटं नाही ना बोलणार आहे, नाही का? किती वेळा खोटं बोलतोय हा. तर मला वाटतं हा वेगळ्याच भागातनं कुठल्या तरी बोलतोय याच्या, त्याच्यामुळं याला काही लाजही वाटत नाही असं की मी कुठं तोंडाने बोललोय नाही का, असं त्याला वाटत असेल कदाचित. अगदी बरोबर, शिंदे साहेबांच्या शिवसेनेला सुद्धा राहुल दादा छान कोणीतरी आहेत वरती गेले.
तारक पण थारा देस नाही नाही तारक मसोबा करणार त्याला थोड्या दिवसात, आणि तारक नंतर त्याला म्हणणार आहे आता ते ड्रॅगन पुढे ना त्याला खतबीत दे, पाणी बिणी घाल जरा, नाही तर निघतो इथून बाबा. तसंही तारकचं लय नुकसान झालेलं आहे. एवढी मोठी पब्लिक त्याच्या वावरात जात होती, त्याचा सगळा मालाचा नुकसान करून टाकलंय. कोण फुकट होईत बांध्यावर उभं राहू देत नाही कोणी कुणाच्या सख्या भावाला. तो बांधाऱ्यावर उभा राहिला तरी म्हणतो ए हो तिकडं, हा माझ्या बांधाऱ्यावर आहे ना बांबू लावलेला आहे, ते बांबू खराब होईल हो तिकडं. एवढे मोठे वावरात जाऊन त्याच्या नाचत होते आणि गाड्या लावत होते, कोण सहन करतंय? भेटत होतं महामूर, त्याच्यामुळे चल चालू दे असं झालं होतं त्याचं. आता कळेल कोण येतंय मदतीला, कोण काय करतं. याला झोळे झोला उठा के चले, किधर जाएगा बे? नहीं, अभी तो उसका बहुत बड़ा बंगले का काम चालू है जालने में. जालन्यात मध्ये त्याच्या तीन कोटी रुपयाच्या बंगल्याचं काम चालू आहे. लवकरच तो त्या बंगल्यात मध्ये शिफ्ट होईल आणि मग त्याला नाव देईन समाजाने माझ्यासाठी बांधून दिलाय. नाही का, समाजाने याला ती व्हॅनिली काय व्हॅनिलिटी व्हॅन पण दिली होती, समाजाने याला ऑफिस पण बांधून दिले, तसंच घर पण याला बंगला पण चालू आहे बांधण्याचा. निघेल सगळं बाहेर, थांबा जरा. नाही मी असेच शब्द वापरत असते बरं का, नसन पटत दादा तर जायचं, कारण जरांगेने पण असे शब्द वापरायचे नव्हते ना संविधानिक पदावर असणाऱ्या माणसाच्या माणसासाठी. टन्ना चिन्ना काय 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 काय, अरे बापरे बापरे. हा, ज्यावेळेला कालीचरण महाराजांना इतका घाण बोलत होता तू, मागून पुरून सारखा दिसतो, महाराज आहे का तू, चड्डी घातली का तू, त्यावेळेला तुम्ही लोक कुठे गेले होते रे? ज्या वेळेला धर्मावर आघात होता त्यावेळेला तुम्ही कुठे जाता वा? आणि ज्या वेळेला मी बोलते मला हे बोलण्यात येतं की तुम्ही एक स्त्री आहात, माझ्या संविधानाने समान अधिकार दिलेला आहे, मी संविधानाची पुजारी आहे बरं का, लक्षात घ्या, मी संविधानाची पुजारी आहे. माझ्या एका हातामध्ये भगवद्गीता आहे आणि दुसऱ्या हातामध्ये संविधान आहे, त्यामुळे मला शहाणपणा शिकवू नये. माझ्याकडे अध्यात्म पण आहे, माझ्याकडे संविधान पण आहे आणि माझ्याकडे विज्ञान पण आहे, त्यामुळे मला हे अजिबात नाही. ते तुमच्या तुमच्या घरी तुमच्या बायकांना शिकवा. कुणी मारत असेल ना या गालावर मारला तर हा गाल बाई पुढं कर, मी नाही. माझी शिकवण जी आहे ना, माझ्या बापाने सांगितलेलं आहे, कुणी एक शिवी दिली ना त्याला दहा द्यायच्या, महिला म्हणून शांत नाही बसायचं. माझा बाप लय खतरनाक होता, हा लय डेंजर. मी माझ्या लेकींना पण तसंच शिकवलेलं आहे, मुलगी म्हणून सहन करायचं नाही, अजिबात नाही. हा, कुणी बोट केलं ना त्याचं बोट एक नाही, त्याचा अख्खा हात मुरगळून यायचं. ही मी शिकवण दिलेली आहे माझ्या लेकींना सुद्धा. तर चला हरकत नाही, मला खरं कालपासूनच थोडंसं बरं नाहीये, परंतु चला, आझाद मैदानावर मला सगळ्यांनी सपोर्ट करायला यायचं आहे आणि मदतनिधी म्हणून मी स्पष्ट मत या चॅनलवर माझा माझा नंबर देत असते, गुगल पे, फोनपे, ज्याला ज्याला ज्या ज्याच्याकडनं जे शक्य होईल त्याच्यामध्ये नक्कीच कर्तव्यनिधी, मदतनिधी म्हणून तुम्ही मला मदत करू शकता त्या नंबरवर. स्पष्ट मत चॅनलच्या माझ्या व्हिडिओच्या याच्यावर माझा नंबर आहे, तर मला मदत करा, कारण आझाद मैदानावर मला उपोषणाला बसायचं आहे आणि त्याच्यासाठी थोडाफार खर्च लागणार आहे, जो सर्वांनी मला मदत करावी अशी अपेक्षा आहे आणि माझ्या हिंदुत्ववादी भावांनीच करावी, बाकी मला कोणाचंच काही नको रे बाबा. <laughs> तर चला, हरकत नाही. लवकरच वाजणारे बँड. काही मुद्दे आहेत ते गोपनीय ठेवायचे आहेत, तर ते नाही बोलत आता. वाटत होतं बोलावं, सांगावे ते मुद्दे, परंतु ते राहू देत, हरकत नाही. तर चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. पण तुमची संगीता वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. लाईक करा, कमेंट करा, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेअर करा, शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक. अरे पाचशे लाईक तरी व्हायला पाहिजेत. चला करून टाका. चौदाशे लोक बघतायत, पंधराशे लोक बघतायत, पाचशे लाईक तर हव्याच ना मला. Please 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 पाचशे लाईक झाल्या पाहिजेत. पटकन पाचशे लाईक करून टाका. पाचशे लाईक झाल्या पाहिजेत पटकन. फी आहे माझी ती, एवढं लक्षात ठेवा. <laughs> पाचशे लाईक झाल्या पाहिजेत. आणि आणखी एक सांगते की बाबांनो, ज्या वेळेला घरामध्ये काही वाद होत असतील ना तुमच्या, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमची जोडीदारीण जी असते ना, ती का वाद घालते किंवा बाबा तुम्ही तिला जे काही त्रास देत असाल ना, थोडा विचार करा. लाईक करायला थांबू नका, मी बोलणार आहे एक मिनिट पुन्हा. लाईक थांबला नाही पाहिजेत. लाईक लाईक पाचशे लाईक झाल्या पाहिजेत. बनताय हो तू. म्हणजे मी एक मेसेज देते जाता जाता तुम्हाला, जो अनुभव किंवा जी माझ्याकडे केस आलेली आहे त्यातनं तुम्हाला आलेला अनुभव सांगते की ज्या वेळेला ती तुमच्याजवळ असते त्यावेळेला तुम्हाला तिची किंमत नसते. ती रडून सांगत असते, अरे मला हे नाही बोलायचंय रे, माझ्या म्हणण्याचा अर्थ हा नव्हता रे. तुम्ही तिला बंधनात ठेवता, तुम्ही तिला धाकात ठेवता, तुम्ही तिला टॉर्चर करता, तुम्ही तिच्यावर लांछन लावता आणि ज्या वेळेला ती वैतागून जाती आणि मग ती निर्णय घेते की आता बास, मला हे थांबवायचं इथंच, की आता तू तुझं बघ आणि मला माझं बघायचं नाहीच. मग तुम्ही कोर्टात जा, तुम्ही कुठेही जा, कुठेही जा, आणि ती तयार नाही होत, कारण तुम्ही तिला असं बनवलेलं असतं त्रास देऊन देऊन. आणि नंतर मग तुम्हाला पश्चाताप होतो, त्याचा काहीच फायदा होत नाही, एवढं लक्षात ठेवा. ती फार दूर निघून गेलेली असते तुमच्याजवळून. त्यामुळं ती दूर नाही गेली पाहिजे याचा विचार करा आणि तिला त्रास देणं थांबवा. कुठल्याच घरामध्ये भांडणं होणार नाही. कुठलाही जोडीवार गोडी जोडीदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटले म्हणजे कुठलीही स्त्री तुमची जोडीदारी तुम्हाला सोडून जाणार नाही किंवा तुम्हाला दूर करणार नाही. तिला समजून घ्या फक्त, बस तिला समजून घ्या. एवढाच हा आजचा मेसेज आहे आणि मी दररोज असा मेसेज देत जाईल लाईव्ह झाल्यानंतर. तर चला हरकत नाही. चारशे नव्याण्णव आहे, पटकन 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 करून टाका, पटकन करून टाका. एका लाईकची गरज आहे म्हणजे पाचशे होतील आणि मी रजा घेते पटकन. राहुल ऐक ना, तू एक काम कर, तुझा बाप तिकडे शोध, तुझ्या आईला विचार जाऊन म्हणावं तू कुठं उद्योग केला होता ग बाई. तुम्ही लोक ज्यांना बाप नाही, फेक लोक माझ्या अकाउंटला काय, तर मी तुमच्या आईने केलेले उद्योग कसे मी निस्तरू सांगा तुम्ही, बरं का. मी कौटुंबिक हिंसाचार जो होतो ना त्याच्यामध्ये मी त्या केसमध्ये घेत असते हाती, किंवा अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे. पण तुमच्या आईने केलेले उद्योग तुम्ही म्हणता माझ्या पोस्टवर येताना, ए बाई आमचा बाप शोध, बाप शोध, बाप शोध, तर कुठून आणणार? तुमच्या आईने कुठं कुठं उद्योग केले ते तिच्या तिला माहिती विचारेल, त्यामुळे तिला विचारा. चला हरकत नाही, रजा घेते, उद्या पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.